मग उतरतात, मग फिटिंग बसत नाही. अजून एक आहे, हा चौथा. हे मॅचिंग आहे. आता ह्याच्यामध्ये रुपयामध्ये व्हायला पाहिजे, शक्य नाही आहे, कारण ह्याच्या सगळ्यांना हेच केले, दुसरं काही डिझाईन. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ब्लाउजेस दिसतात, रेडी ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजमध्ये गडबड काय झाली मी ते तुम्हाला सांगते. कधी कधी आपण ब्लाऊज शिवून घेतो आणि गळे खूप असे डीप होतात आणि गळे उतरतात, मग फिटिंग बसत नाही किंवा आपणाला ब्राची पट्टी दिसते किंवा ब्रालेस पण घातलं तरी ते फिटिंग व्यवस्थित, म्हणजे गळा असा हे वाढतो आणि मेन शोल्डर उतरते. हा गळा किती मोठा आहे हे दाखवते मी तुम्हाला. बरोबर 11 इंच आहे. ह्याच्यात प्रॉब्लेम काय झाला आहे, हा असा आहे हां, तर आणि हा इकडून गळा हा इथून असा व्यवस्थित आहे, हा बघायला गेलं तर. पण ज्यांनी शिवून घेतले हे माझ्याकडे शिवलेले नाही आहेत, हे रिपेरीसाठी आलेत, हे रिपेरी करायला आलेत. आणि ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे मी बोलली होती की ह्याचा कपडा असला तर द्या, काहीतरी डिझाईन करतो. त्यांना फक्त गळा हा छोटा करून हवा आहे. तर ह्याच्यामध्ये काय करू शकतो, हा एक ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते हा दुसरा ब्लाऊज आहे. हा पण मला वाटतं सेमच शिवलेत सगळ्यांची डिझाईन असं वाटायला लागले. त्यांनी दोरी पण लावली तरी त्यांना ते काय फिटिंग व्यवस्थित वाटतच नाही असं त्यांचं म्हणणं आहे की गळा एवढा खूप डीप आहे आणि त्या अशा वापरत नाहीत. आता ह्याच्यामध्ये दोन ठिकाणी त्यांनी दोरी लावली. इथे हा गळा उतरतो त्यांना, हा पण गळा डीप आहे, हा थोडा असा सेपमध्ये, हा अख्खा असा राऊंड आहे. तर इथे एक नाडी लावली आहे त्यांनी, तिथे एक नाडी लावली, मॅचिंगच केलं ह्याला. तर हा एक आहे. त्याच्यानंतर अजून एक आहे, हा आहे जो खालचा आणि कॉटन आहे आणि ब्लाऊज क्वालिटी खूप छान आहे, सगळे बॅक हुक आहेत. फक्त गळा बिघडल्यामुळे हे ब्लाउजेस त्यांना वापरण्यात येत नाहीत. हा तिसरा, अजून एक आहे, हा चौथा. शिवले खूप छान. आतलं तुम्ही जे प्रिंट बघतील हे सिल्कमध्ये आहे हे. आणि हा एक. तर आत्ता ह्याला रिपेरी करायचे त्यांना वापरण्यासारखे. तर मी म्हणले ह्याला सगळ्याला वेगवेगळा मी ह्याला मॅचिंग असं काय कपडा वापरू शकते आणि इथं क्रॉस लावू शकते. तर त्यांनी काय केलेलं, हा त्यांच्याकडचा त्यांनी कपडा दिला. ॲक्च्युली ह्या काटा मॅचिंग आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं 19-20 दिसते पण परफेक्ट मॅचिंग आहे. त्यानंतर ह्यालासुद्धा हा मॅचिंग आहे, ह्याच्यातही आहे आणि ह्यालासुद्धा मॅचिंग आहे आणि त्याच्यानंतर ते ह्यालासुद्धा मॅचिंग आहे. त्या असं चारीला विचार करून हा कपडा आणून दिलेत. हा 2x2 मधला कपडा आहे आणि I think हा कपडा किती आहे? कमी आहे हा, खूप कमी आहे. म्हणजे असा कट केला आहे, कसं हे केलं आहे माहिती नाही. हा असा किती आहे, बसून जाईल त्याला. त्याने कदाचित कुठल्या तर टेलरांना विचारलं असेल आणि ते घेऊन आले असतील, पण त्या टेलरांनी नंतर त्यांना करून दिलं की नाही नाही माहिती नाही. हा 29 आहे असा, पण असा हा डबल असतो, असा हा डबल असतो आणि इकडचा हा असा आहे 18 आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी ह्याचे क्रॉस हे करणार आहे. आता हा तिन्हीही ब्लाऊज मी इथं बाजूला काढून ठेवते आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आधी एक असं हे करून दाखवते, असं क्रॉस करते आणि मी तुम्हाला ठेवून दाखवते कशा पद्धतीने तुम्ही ते डिझाईन कवर करू शकता. हे असा ही एक बाजू आणि इकडं पण येईल, त्यामुळं हा गळा थोडासा असा आत, हा दोन्ही बाजूने आतमध्ये येईल. मी आता हे कट करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे इतकं सोपं वाटतंय, चला ह्या कोपऱ्यात कपडा लावून दिला तर होऊन गेलं, असं नाही आहे. ह्याची तुम्ही मेहनत पहा. मला हा जो किती बाय किती कपडा कट करून घेतला आहे चौकोनमध्ये, एक मिनिट, असा 6 आहे, 6 बाय 6 इंच 6 असा केला आणि त्याला फोल्ड केला आहे. एका बाजूला मी लावून घेतला आहे आणि दुसऱ्या बाजूला माझं लावणं चालू आहे. हे रिपेरिंगचे जे कामं आहेत, जे असं सरळ पट्टी लावायला असं नाही नसतं की पट्टी लावलं. आता हे तुम्ही बघा, कारण हे नवीन शिवलेलं परवडतं पण हे काम परवडत नाही. हे आता इथे एक टाचणी लावते, ह्या बाजूला तुम्ही पाहतील 1 2 3 4 5 6 टाचण्या आहेत. आणि आता ह्याचं माप बघायचं आहे 7 इंच आणि इकडचंही 7 इंचच यायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हा कपडा व्यवस्थित ठेवून इथे ह्याला खाली अशी टाचणी लावायची. बरोबर 7 इंच झालं, हे असं आहे आणि हे 7 इंच आहे. त्यानंतर हे अशा टाचण्या सगळीकडे लावून घ्यायचेत, म्हणजे ते हलता कामा नये, कारण हे पॅचवर्क असल्यासारखं काम आहे. बिघडलेले ब्लाऊज रिपेअर करणं खूप मुश्किल आहे. आणि मग ह्याला काय वाटतं, 5-10 म्हणजे 10 रुपयामध्ये व्हायला पाहिजे, शक्य नाही आहे. कारण ह्यामध्ये तुम्ही नवीन एक ब्लाऊज शिवू शकता, पण कमीत कमी चार्जेस तुम्ही जे ब्लाऊजची शिलाई आहे त्याची 30 ते 40% तरी तुम्ही चार्जेस घ्यायचेच तरच. हा बघा आता दोन्हीही पॅच बघा किती व्यवस्थित वाटतात. म्हणजे कमीत कमी मला हे ॲडजस्ट करायलाच 15-20 मिनिट गेले. तर आता हे जे टाचणी हे केले त्याच्यावरून मी हे करणार, शिलाई मारणार आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. चला शिलाई मारून घेते आता. आता ह्याच्यात मेहनत म्हणजे धागा, आता हा कलर की हा कलर, खाली तर तो कलर आहे, वरती कुठला कलर लागेल तेही पाहायचं आहे. तर धाग्याचा बॉक्स घेते आणि मॅचिंग असा त्याचा परफेक्ट हा ह्याला असा चालून जाईल, पण हा इथे ही शिलाई दिसेल, ती एक गडबड खूप असते. तर हा चालेल का ह्याला? हा मॅचिंग होऊन जाईल आणि हा ह्याही ब्लाऊजला होऊन जाईल. दुसरा कुठला ब्लाऊज आहे त्याला चालेल का तेही पाहते. हा ह्यालाही चालून जाईल, ह्याला नाही चालणार हा, कारण हा बघा हा असा धागा हे दिसेल, तर ह्याचाही धागा काढून घेते. हा चालेल ह्याला. तर हे किंवा ह्याच्यापेक्षा हा फेंट आहे का? नाही, हाच आहे. हा असा काढून ठेवते बाजूला. ह्याच्यापेक्षा पण फेंट आहे. शेड इतकी चेंजेस असतात ना. एक मिनिट, हाच चालेल, हा ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर ह्यालाही धागा वेगळा लागेल. आता हा धागा शोधायचा, पण हा चालेल का? किंवा हा बघायचा, शेड थोडंसुद्धा चेंज आहे, हा चालेल. हे असे धागे काढून घेतले मी. आता हे ठेवते आणि हा गळा आधी शिवून घेते. जो गळ्याला पॅच लावला होता त्याच्या बाजूला तुम्ही पाहिलं मी टाचण्याने त्याला पॅक केलं होतं. मग त्यानंतर मी शिलाई करते, सावकाश शिलाई करून घेते. पहिलं एक शिलाई केले, त्याच्यानंतर ज्या काही टाचण्या होत्या ते काढले, कारण ह्याला जी पायपिंग किंवा गळ्याला तुरपाई केले त्याच्यावरतीच आपणाला डबल शिलाई करायचं आहे. म्हणजे ओरिजिनल जी शिलाई आहे त्यावरतीच करायचं आहे, म्हणजे खराब नाही दिसलं पाहिजे, तेही लक्ष द्यायचं आहे. कारण आपण शिवताना डिझाईन करतो ती गोष्ट वेगळी आहे आणि बिघडलेल्या ब्लाऊजला परत रिपेरी करून त्याला आपण पॅच लावतो ती गोष्ट वेगळी आहे. म्हणजे ब्लाऊज कुठंही खराब होता कामा नये किंवा धागे काहीतरी आहेत ते वेगळंच गळ्याला असं दिसलं नाही पाहिजे, असं व्यवस्थित शिवून घ्यायचं. तर एक पॅच शिवून घेतला मी, तर दुसराही पॅच मी तसाच जसा लावला आहे तसाच सावकाश शिवून घेते, कारण टाचण्या अगर आपल्या सुईमध्ये अडकल्या आणि सुई तुटली तर सेटलला प्रॉब्लेम होतो आणि आपली मशीन बिघडते. हे खूप नाजूक काम आहे आणि खूप व्यवस्थित हाताळावं लागतं, कारण हुकी लावलेले आहेत, हुकी काढू शकत नाही आपण, मग हुक काढा परत लावा, ते सगळं खूप असं किचकट काम असतं. तर ह्याच्याही मी टाचण्या काढून घेतल्या व्यवस्थित, एक शिलाई केली, त्यानंतर डबल जी शिलाई आहे त्याच्या बाजूला करते. फिनिशिंग खूप छान येते, पण तुम्हाला ह्या गोष्टीची खूप प्रॅक्टिस हवी. अगर जमत नसेल तर हे कामं घेऊ नका, कारण कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत ते ऑलरेडी बिघडलेले असतात, आपल्यामुळे परत काहीतरी बिघडलं तर ती गडबड होता कामा नये. अशी शिलाई करून
मी आतली बाजू दाखवते तुम्हाला. ही अशी डबल शिलाई बसली, हा कपडा एवढा एक्स्ट्रा आहे. आणि आता ह्याला आपण हुक लावून घेऊया.
आणि त्यानंतर आपण गळा पाहूया. ह्याला खूप लक्ष द्यावं लागतं, खूप मेहनतीचं काम आहे. पण तुम्ही जेव्हा रेग्युलर कामं करता आणि हे कस्टमर तुमच्याकडे नवीन आहेत, ऑलरेडी तुमच्याकडून ब्लाऊज शिवून घेतला आणि त्यांचे जुने ब्लाउजेस हे अगर असे त्यांना फिटिंगला प्रॉब्लेम होत असतील तर करून द्यायचे, कारण चार्जेस तुम्ही त्यांना जे तुमचं आहे त्याप्रमाणे चार्जेस हे करू शकता. तर हा गळा बऱ्यापैकी आत्ता हा लहान होतो. आता इथे काहीच करू शकत नाही, कारण हा इथेला हा तुम्ही बोलतील हा असा आणि हा असा नाही लावता येणार, कारण हा इथे हुक आहे, त्यामुळे शिलाई करता येणार नाही. पण खूप छान असं मला तरी वाटतं फिनिशिंग आलं आहे आणि छान दिसायला लागलं आहे. ह्यातलाच कपडा आहे, त्याने कपडा हा परफेक्ट दिला होता. आता हा शिवला, बाकीचे मी तुम्हाला शिवताना करताना दाखवणार नाही, डायरेक्ट शिवल्यानंतर दाखवते.
आता हे मी ब्लाउजेस सगळे स्टिच केलेत, मी तुम्हाला दाखवते सविस्तर. मी वेगळा व्हिडिओ करेन, पण आता शिलाई कसं केले काय केले. हा सगळ्यात पहिला ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, इतकं सुंदर हे. ॲक्च्युली बघायला गेलं तर हा खराच खूप डीप गळा आहे. तुम्हाला अगर गळा डीप होत नसेल तर करून घेऊ नका, कारण ब्लाऊजची वाट लागते सगळे. आणि फिनिशिंग चांगलं आहे, शिवले चांगलं, कपडा चांगला आहे. हा एक झाला, त्यानंतर हा दुसरा. सगळ्यांना हेच केले, दुसरं काही डिझाईन करू शकत नाही, कारण इथं पॅक करून काहीतरी डिझाईन केलं, कारण मागे हुक आहे, त्यामुळे हे क्रॉस क्रॉसच लावलंय आणि मी त्यांना तेच सांगितलंय. आणि मॅचिंग व्यवस्थित दिसायला लागलेत. बिघडलेले ब्लाऊज तुम्ही रिपेअर केल्यानंतर जे कस्टमर आहेत ना ते खूप खुश होतात. हे एक आहे आणि त्यानंतर हा एक आहे. सगळे व्यवस्थित झालेत. आता त्यांना व्यवस्थित बसलं पाहिजे. मी फक्त ह्या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला मी तुम्हाला की मी हेही कामं करते. हे मी मला जे मदत करतात त्यांच्या हातात मी देऊ शकत नाही, कारण ह्यांचे ब्लाउजेस माझ्याकडे नवीन शिवायला येणार आहेत. तर त्या बोलल्या हे आधी रिपेरी करून द्या, कारण खूप चांगले ब्लाउजेस. आणि त्या इथं नाही, त्या पुण्यात काहीतरी शिवून दिले त्यांच्या भाचीने, असं त्यांनी सांगितलं. कदाचित ते कोणाकोणाकडे गेले असतील, कोणी करूनही दिलं नसेल, पण मी हे आधीपासून करते, तर मी हेही कामं करते. खूप सुंदर असे ब्लाऊज मला तर वाटतात दिसतील त्यांना आणि वापरण्यात येतील. चला, आपल्या हातून हेही काम होतं, तुम्हाला चार्जेस भेटतात, थोडेसे कमी भेटतात मेहनतीपेक्षा, हेही मी तुम्हाला सांगते. पण तुम्हाला कस्टमरला जपायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणे गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.